कोपरगाव शहरात श्री रामचरित्र चिंतन कथेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मंदिरात रामलल्ला मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव शहरातील तहसील कार्यालय शेजारील मैदानात शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 पासून सुरू झालेला श्री रामचरित्र चिंतन कथेला सुरुवात झाली असून परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी मठाधिपती रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी माधवगिरीजी महाराज यांच्या हस्ते पूजनाने करण्यात आली. सदरची कथा गुरुवार 18 जानेवारी 2024 पर्यंत दररोज 7 दिवस सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वर येथील शिवभक्त भाऊ पाटील यांच्या प्रवचनाने होत आहे. सदर कथेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्मभूमीत संपन्न होणाऱ्या श्री राम मंदिर स्थापना समारंभाचे औचित्य साधले आहे. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जय जनार्दन भक्त परिवारसह चांगदेवराव कातकडे, मिलन कुमार चव्हाण, मंगेश पाटील, दीपक कोटमे, पराग संधान, मनोज अग्रवाल, राजेश ठोळे, विजय कडू, प्रशांत होन, संदीप कोयटे, हिरालाल महानुभाव, दिनार कुदळे हे घेत आहेत. यावेळी आपल्या प्रवचनात शिवभक्त भाऊ पाटील म्हणाले,
आता नका पाहू बाई मागे वळून, आता नका पाहू बाई मागे वळून. दया दुधाचा माठ मोलाचा नीट चला वेग जपून, दया दुधाचा माठ मोलाचा नीट चला वेग जपून. चिंगू बिंगू राधा गोदा इंद्रा चंद्रा,
चिंगू बिंगू राधा गोदा इंद्रा चंद्रा,
चिंगू बिंगू राधा गोदा इंद्रा चंद्रा गोदावती नीट चला मोर बघून. आता नका पाहू बाई मागे वळून, बाई मागे वळून. रोज तयाची एक एक फोड, रोज तयाची एक एक फोड.
ब्युरो रिपोर्ट बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.